नमस्कार, आज सत्तावीस मार्च संध्याकाळचे साडेसहा वाजून गेलेत. आज आपण बघूया की अठ्ठावीस मार्च रोजी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. त्यासोबतच अजून काही जिल्ह्यामध्ये उकाडा देखील वाढणार आहे आणि उकाडा वाढल्यानंतर जे वयस्कर व्यक्ती आहे यांच्यासाठी त्रासदायक आणि दम्याचे जे पेशंट असतात त्यांना देखील खूप मोठा यामधून त्रास होत असतो. आपण पुढील पावसाची माहिती बघण्यापूर्वी सर्वप्रथम बघूया काल कुठे पाऊस झाला. तर कोल्हापूरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये हलका पाऊस आहे आणि हा गडगडाटी पाऊस काल झालेला होता. या व्यतिरिक्त आपण कालचं तापमानाचं देखील वर थोडक्यात महत्त्वाचं बघूया कुठे कसं तापमान राहिलं. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि मराठवाड्यातील बहुतांश विभाग, सोलापूर, उत्तर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिकचा देखील पूर्व विभाग ज्यामध्ये मालेगावच्या आसपास जे तापमान आहे तर जवळपास एक्केचाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान या ठिकाणी जाणवलेलं आहे. म्हणजेच अतिशय कडक ऊन असं पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जाणवलेलं आहे. त्यासोबतच दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भाच्या पूर्व विभाग, त्यासोबत पश्चिमेकडील महाराष्ट्रामध्ये देखील चाळीस अंश सेल्सिअसच्या वरती तापमान या ठिकाणी होतं आणि आपण या संदर्भाची पूर्वकल्पना अगोदर दिलेलीच होती. त्यानंतर सध्याची परिस्थिती आपण बघितली तर पश्चिमेकडील विदर्भामध्ये देखील ढगाळलेलं वातावरण आहे. बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि बीडमध्ये खास करून या ठिकाणी गडगडाटी पाऊस सध्याच्याला सुरू आहे. या व्यतिरिक्त साताऱ्याचा पूर्वेकडील विभाग आणि सांगलीचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी देखील गडगडाटी पाऊस सध्या सुरू आहे. आणि आपण या संदर्भाची पूर्वकल्पना जी आहे तर काल देखील आपण शेतकऱ्यांना दिलेलीच होती की जवळपास या संपूर्ण ठिकाणी जो साताऱ्याचा विभाग आहे आणि त्यानंतर पुणे, बीड या ठिकाणी आपण पाऊस होईल अशा प्रकारचं काल सांगितलेलं होतं आणि त्याप्रमाणे आज देखील पाऊस सुरू आहे. उद्याचा जर आपण पावसाचा अंदाज बघितला तर उद्या जर मुख्यत्वे जोर असेल पावसाचा तर तो कोल्हापूर, सांगली, सोलापूर, त्यासोबत धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहमदनगर या संपूर्ण ठिकाणी उद्या विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे आपलं जे पीक काढणीस असेल तर ते नक्की या ठिकाणी काढून घ्यावं, कारण की आपण एकोणतीस तारखेपासून पावसाची शक्यता वर्तवली होती. थोडाफार एखादा दिवस मागं पुढं होऊ शकतो, परंतु आपण सत्तावीस तारखेपर्यंतच काढणी संदर्भात शेतकऱ्यांना माहिती दिलेली होती. या व्यतिरिक्त धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, अकोला, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी देखील उद्या पावसाचा अंदाज आहे. खास करून मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी देखील मुख्यत्वे अंदाज असणार आहे. आणि या व्यतिरिक्त उत्तरेकडील विभागामध्ये जर वातावरण अनुकूल झालं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी देखील पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. त्यानंतर आता आपण बघूया की उकाडा उद्यासाठी कसा असणार आहे. तर नाशिक, जळगाव, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी रात्रीला जे आहे तर रात्र गरम राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाचा आहे. म्हणजेच जे तापमान असतं तर त्यापेक्षा सरासरीपेक्षा अधिक तापमान रात्रीचं राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या ठिकाणी उकाडा वाढणार आहे. त्यानंतर आपण उद्याचं जर तापमान मॉडेलनुसार बघितलं तर अकोला, बुलढाणा व त्यासोबत वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि हिंगोली आणि नांदेडचा देखील उत्तरेकडील विभाग या ठिकाणी जवळपास बेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान उद्या तापमान राहण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त पूर्वेकडील जो विदर्भ असेल, संपूर्ण मराठवाडा, सोलापूर, उत्तर महाराष्ट्र, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा देखील काही विभाग या ठिकाणी जवळपास तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस मॉडेलनुसार राहण्याचा अंदाज आहे. परंतु या ठिकाणी देखील तापमान जे असेल तर काहीसं अधिक राहण्याचा अंदाज आहे. एक एक दीड दोन अंशनं देखील या ठिकाणी अधिक राहू शकतं, म्हणजे एक्केचाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान देखील राहण्याचा अंदाज आहे. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण भविष्यात व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि तीस तारखेपासून पुन्हा गडगडाटी पावसाचा अंदाज जो असेल तर तो महाराष्ट्रामध्ये असणार आहे, त्याची देखील माहिती आपण तुम्हाला उद्या किंवा परवा देणारच आहोत, अगोदर देखील दिलेलीच आहे. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.